नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून Door to Personal Healing and Happiness हे कार्ड, त्याचे imagery explanation, light and shadow aspects म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू आणि ह्या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे आणि हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देते, तर चला बघूया. Door to Personal Healing and Happiness हे कार्ड तुमच्या जीवनात येणाऱ्या सुधारणेच्या, आरोग्याच्या, मानसिक आणि आध्यात्मिक बरेपणाच्या दाराची चाहूल देत आहे. हे सूचित करतं की आता तुमच्यासाठी एक नवीन फेज सुरू होणार आहे, जिथे तुमच्या मनात, शरीरात आणि आत्म्यात गुणात्मक बदल होऊ शकतो. हे कार्ड तुमचं लक्ष या गोष्टीकडे वेधतो की आता तुम्ही बरे होण्याच्या मार्गावर आहात आणि आता तुमचं खरं सुख तुमच्यापर्यंत पोहोचायला लागलं आहे. आता या कार्डचे प्रतिमेचं विश्लेषण आपण बघणार आहोत, म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन आपण बघणार आहोत. या कार्डवर एक सुंदर सोनेरी दरवाजा उघडलेला आहे. त्या दरवाजाच्या आत शांत सरोवर, त्यावर कमळाची फुलं उमललेली आहेत. एक पांढरं कबूतर उडत आहे. शांती आणि आध्यात्मिक बरेपण, आरोग्य याचं ते प्रतीक आहे. इंद्रधनुष्य, प्रकृतीचं सौंदर्य आणि प्रकाशमान आकाश जे नवीन सुरुवात, शुद्धता आणि सकारात्मक ऊर्जा दर्शवतात. ही प्रतिमा तुमच्या जीवनातल्या आत्मिक आरोग्याचे दार उघडत असल्याचे सूचित करत आहे. आता आपण बघणार आहोत लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, Upright येते, तेव्हा हे सकारात्मक पैलू दर्शवते, म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? तुमच्या जीवनात हीलिंग आणि सुखाची वेळ आली आहे. जुन्या जखमा भरून निघत आहेत. तुम्ही स्वतःला अधिक प्रेमाने आणि स्वीकाराने पाहायला लागलेले आहात. जीवनाच्या नव्या टप्प्याकडे वाटचाल सुरू झालेली आहे. सकारात्मक बदल होणार आहेत. आता आपण बघणार आहोत या कार्डचा Reversed अर्थ म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट, सावली पैलू, नकारात्मक पैलू. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते तेव्हा हे नकारात्मक पैलू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट दर्शवते. तर हे काय सांगते? कदाचित तुम्ही अजूनही तुमच्या जुन्या दुखण्यांना धरून बसलेले आहात. स्वतःवर विश्वास नसणे किंवा बरे होण्याची इच्छा असूनही कृतीत बदल न करणे, मनातल्या अडथळ्यांमुळे, बिलीफ्समुळे तुम्ही स्वतःचा आनंद डिले करत आहात, लांबवत जात आहात. युनिव्हर्स तुम्हाला सांगतंय की तुम्ही स्वतःला बरे होऊ द्या आणि तुम्ही त्यासाठी तयार आहात. आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे. जर सध्या तुमचं जीवन कठीण टप्प्यातून जात असेल, मानसिक अशांती, शारीरिक त्रास किंवा भावनिक तणाव, तर हे कार्ड एक शुभ संकेत आहे. तुमचे बरे होणे सुरू झाले आहे. आता वेळ आहे जुने मागे टाकून नवीन आनंद स्वीकारण्याची.
तुमच्या जीवनात आता सकारात्मक ऊर्जा, आत्मस्वीकार आणि मानसिक शांतता याचं आगमन होणार आहे. आता या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो हे आपण बघणार आहोत. तुमचं बरं होणं हे तुमच्याच हातात आहे. दरवाजा उघडला गेलेला आहे. आता फक्त त्या दिशेने वाटचाल करायची आहे, चालायला लागायचं आहे. ही वेळ आहे स्वतःवर प्रेम करण्याची, स्वतःची माफी मागण्याची आणि या नवीन ऊर्जेचं स्वागत करण्याची. या एनर्जी ओरॅकल कार्ड्सच्या डेकच्या ज्या ऑथर आहेत सँड्रा अँड टेलर, त्यांनी प्रत्येक कार्डसोबत एक ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आणि मोठ्याने ॲफर्मेशन म्हणायचं आहे. आधी मी इंग्लिशमध्ये ॲफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत सांगणार आहे. जितक्या जास्त वेळा तुम्ही हे ॲफर्मेशन रिपीट करणार आहात, ही प्रॅक्टिस रिपीट करणार आहात, तितके जास्त चेंजेस, पॅराडाईम शिफ्ट आणि ट्रान्सफॉर्मेशन तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर ॲफर्मेशन आहे, I am strong, focused and filled with the healing energy of the universe. I am ready for a life of peace and happiness. आता मराठीत सांगणार आहे. मी बळकट आहे, केंद्रित आहे आणि ब्रह्मांडाच्या हीलिंग ऊर्जेने भरलेला किंवा भरलेली आहे. मी शांतता आणि आनंदाने भरलेलं जीवन जगण्यास तयार आहे. तर हे अफर्मेशन तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये, दैनंदिनीमध्ये, डायरीमध्ये लिहून घेऊ शकता आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदल बघायला मिळेल. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.